सगळ्या पत्रकार मित्रांना हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सगळे समितीचे लोक उत्सुक आहोत की ही आमची सुरुवात आहे. जिल्ह्यावर वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यावर वेगवेगळ्या तालुक्यावरती सध्या मोर्चे निघत आहेत. ही पहिली स्टेप आहे आणि मोर्चे करून आम्ही सरकारना हे दाखवून देतोय, सांगतोय की ही आमची न्याय मागणी आहे की आम्ही भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947ला, तेव्हापासून ते आज तागायतपर्यंत जवळपास 78 वर्ष झाले आम्ही अन्याय सहन करतोय. आम्ही मूळ आदिवासी असून आम्हाला आदिवासीमध्ये समाजामध्ये सामील केलं जात नाही. तेव्हापासून आमचे सगळे तरुण आज हातबल आहेत, म्हणून हे सगळं आंदोलन तरुणांनी हातात घेतलेलं आहे. येणाऱ्या काळात जर महाराष्ट्र सरकारने आम्ही सांगितलेल्या निवेदनावरती विचार करून न्याय हक्काची मागणी जर मान्य केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकाचे इलेक्शन जवळ आलेले आहे. आम्हाला माहीत आहे, जर आमच्या न्याय मागणी सरकारने जर लक्ष घातलं नाही तर येणाऱ्या काळात सरकारच्या बाबतीमध्ये संपूर्ण समाज विरोधात उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण हा समाज आणि समाजातले सगळे विशेषतः तरुण आज रात्रंदिवस या आंदोलनासाठी झगडायला तयार आहे. त्यांना माहीत आहे की सध्या देशात काय चाललंय आणि आम्ही एवढे शिकले सावरलेले असून सुद्धा तांड्यावरचे वाडीवरचे हे सगळे मुलं दरी खोऱ्यामध्ये शिकणारे अत्यंत मेहनतीने सगळ्या गोष्टी करतायत, परंतु त्याचा काही फायदा होत नाही.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर आदिवासी समाज देखील आक्रमक होताना पाहायला मिळतोय. काही लोकप्रतिनिधींकडून देखील विरोध करतो की आमच्यामध्ये कोणालाही घुसखोरी करून देणार नाही.
आता इकडं बघा सर, ही भारत देशामध्ये हा भारत देश जो आहे ना तो संविधानावर चालतो, कोणत्याही एखाद्या माणसाच्या बोलण्यावर चालत नाही. आणि संविधानाने जी नियमावली तयार करून दिलेली आहे ती एका माणसासाठी तयार केलेली नाही, भारतामधल्या संबंध लोकांसाठी तयार केलेली आहे. आणि मग त्या गॅझेट मधले नियम जर मराठा महासंघाच्या मराठा समाजाच्या लोकांसाठी जर लागू होत असतील तर त्या गॅझेटमध्ये जर आम्ही ST मध्ये असतो तर ते आम्हाला लागू करणार नाही तुम्ही, म्हणजे आमच्यासाठी वेगळा न्याय का? किंवा एखादा आदिवासी समाजातला एखादा आमचा कोणी बंधू जर सांगत असेल तर त्याचं ऐकणार का? सरकार कोण चालवतंय नेमकं? महत्वाचा प्रश्न विचार. हा प्रश्न तुम्ही जो विचारलाय ते आम्हाला माहिती आहे. हे आंदोलन आमचं आज उभं राहिलेलं नाही. तुमच्या माहितीसाठी 30 ते 35 वर्षापासून हे आंदोलन उभं आहे. आम्ही दिल्लीपर्यंत पण मोर्चे काढलेले त्याच्या संदर्भात, पण सरकार दखल घ्यायला तयार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे सगळे तरुण जे आहेत ते आता उभे राहिलेले आहेत. हे आमची जुनीच मागणी आहे, आताची नाही.
जो GR
याचा अर्थार्थी संबंध नाही, हे सगळ्यांनी अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे की त्याही अगोदर बंजारा समाज आदिवासीमध्ये आहे ना, याचे दाखले आहेत, त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे. मी एवढंच सांगत नाहीये, आतापर्यंत 4 ते 5 जवळपास कमिटी नियुक्त झाल्या आणि सगळ्यांच्या आयोगांचे रिपोर्ट वाचून बघा तुम्ही एकदा, की ते सगळ्यांचे म्हणणं असं आहे की यांना ST मध्ये समावेश केला पाहिजे. मग त्यांची मागणी आहे तर मग नेमकं घोडं कुठं अडतंय? म्हणजे आम्ही आदिवासी नाहीत का? त्याचे पुरावे किती द्यायचे आम्ही? आमची बोली भाषा बघा तुम्ही, बंजारा बोलीतनं बोलणारे सगळे जे लोक आहेत ते सगळे बोली बोलतायत. आमच्या बंजारांच्या स्त्रियांचं राहणीमान बघा तुम्ही, खानपान बघा, आमचं सगळं त्यांच्यापेक्षा वेगळं आहे. अहो, आणि शहराशी तर आमचा संबंधच आलेला नाही. आत्ताशिक तरुण कुठंतरी शिकू लागलेत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले, माझ्या तांड्यातून शिकणारा आणि नोकरीला लागणारा मी पाहिला आहे. म्हणजे माझ्या आजोबावर पंजोबावर किती अन्याय सहन केलाय त्यांनी. तुमच्या माहितीस्तव सांगतो, आमच्या बरोबर असणाऱ्या जे काही संबंध बाकीच्या 14 जाती जे आहेत ना, त्यांना पण मिळालं पाहिजे. हे बंजारा आम्ही मोठे भाऊ म्हणून आम्ही आंदोलन यासाठी करतोय. अहो, त्यांना आणखी माहिती नाही. मी काल जाताना एखाद्या पालावर जाऊन म्हटलं की आम्ही असं आंदोलन करतोय, तुम्ही पण सामील व्हा. त्यांना सांगता येत नाही सर आंदोलन कशाच्या बाबतीत आहे, ST काय आहे, शिक्षणाचे आणखी त्यांच्यापर्यंत त्यांची मुलं आणखी किती पिढ्या शिकलेल्या नाहीत, त्यांना माहित नाही देशात काय चाललंय. तसंच जेव्हा आमच्यावरती अन्याय झाला, भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस आम्हाला कुठं माहित होतं, आमच्या बापाला कुठं माहित होतं की तालुक्यात जिल्ह्यात गेल्याच्या नंतर असे कायदे होतात म्हणून. कारण आम्ही कोसो दूर होतो शहरापासून, आज बी कोसो दूर आहोत शहरापासून. आज बी तुम्ही तांड्यावरती जाऊन बघा, रस्ता नाही. तांड्यावरती जाऊन बघा, पाणी नाही. तांड्यावरती जाऊन बघा, शाळा नाही. मग ह्या सगळ्या बाबतीमध्ये जर अशा प्रकारची परिस्थिती तांड्यामध्ये निर्माण झालेली असेल तर मग तुम्ही मला सांगा, आदिवासीपेक्षा वेगळा क्रायटेरिया काय पाहिजे याच्यापेक्षा? जर मागणी केलेली आहे, किती दिवस अन्याय सहन करायचा? अन्याय सहन करण्याची एक कॅपॅसिटी असते आणि जर ती कॅपॅसिटी ओलांडून गेल्याच्या नंतरही आमच्यावर पुन्हा पुन्हा अन्याय होत असेल आणि आम्हाला जर तुम्ही सगळे जर म्हणून म्हणत असाल की तुम्ही आणखी सहन करा, तर ही तरुण आता सहन करायला तयार नाही. प्रश्न आहे साहेब तुमचा. या समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सगळ्यात जास्त वसंतराव नाईकांनी प्रयत्न केलेला आहे. आणि तीही गोष्ट महत्वाची आहे की एकटे नाईक साहेब होते त्या काळामध्ये, बंजारा समाजातले दुसरे लोक जास्त नव्हते. नाईक साहेबांनी ही मागणी केली. तुमच्या माहितीस्तव इंदिरा गांधीच्या काळामध्ये नाईक साहेबांनी ही रीतसर मागणी झालेली होती आणि ती मान्यही केली होती. परंतु जे ST समाजाचे बाकीचे खासदार होते ते सगळ्यांनी मिळून या पद्धतीने आमचा निर्णय होऊ दिला नाही आणि नाईक साहेब एकटे पडले त्यावेळेस. सत्तेमध्ये असताना सगळे सभासदांचा सहभाग असणं अत्यंत गरजेची बाब आहे, ते झालं नाही. कारण ते जर आम्ही ST मध्ये राहिलो असतो तर आमचे सगळे प्रतिनिधी इथं बसलेले तिथं राहिले असते, तर त्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी आमची भूमिका मांडली असती. ज्या ठिकाणी भूमिका मांडायला पाहिजे तिथं आमचा माणूसच नाही, भूमिका कोणी मांडायची?
नंतर त्यांच्यानंतर अनेक जण।